श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक सेवा, अनेक उपाय आणि व्रत वैकल्ये तर आपण करतच असतो. मात्र बघा, या श्रावण महिन्यामध्ये दर शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला अष्टलक्ष्मीची पूजा करायची आहे. तर ही अष्टलक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. या अष्टलक्ष्मी पूजनाने केवळ आपल्याला धनाची प्राप्ती होत नाही, तर आपल्या जीवनातील सर्व समस्यांचे निवारण होते. उत्तम स्वास्थ्य आणि दीर्घायुची सुद्धा प्राप्ती होते. तर बघा, शास्त्रानुसार महालक्ष्मीची ही आठ रूपे असतात आणि महालक्ष्मीची ही आठ रूपं जीवनाची आधारशील मानली जातात. आठ लक्ष्मीची आराधना केल्याने मनुष्य आपल्या जीवनात सफळ होतो. त्याच्या जीवनामध्ये कधीही कुठल्या प्रकारची कमतरता राहत नाही. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अष्टलक्ष्मी कोण आहेत आणि या अष्टलक्ष्मीची पूजा आपल्याला कशी करायची आहे आणि या श्रावण मासामध्ये अष्टलक्ष्मीची व्रत केल्याने त्याचबरोबर त्यांची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये काय काय बदल घडून येतात ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. माता लक्ष्मीच्या आठ रूपातील स्वरूपांच्या पूजेलाच अष्टलक्ष्मी व्रत म्हणतात. तर बघा, या श्रावण महिन्यातील या पवित्र अशा दर शुक्रवारी आपल्याला हे अष्टलक्ष्मी व्रत करायचे आहे. तर बघा, हे अष्टलक्ष्मी व्रत केल्याने आपल्याला धनाची तर कमतरता राहतच नाही, त्याचबरोबर आपली दरिद्रता, आपलं कर्जबाजारीपणा असेल किंवा समाजामध्ये आपली प्रतिष्ठा वाढवण्यासाठी सुद्धा हे व्रत अगदी लाभदायक आहे. त्याचबरोबर बघा, ही पूजा केल्याने दीर्घायू होण्याचा आशीर्वाद मिळतो, आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी आणते आणि त्याचबरोबर आपल्या समाजामध्ये मान सन्मान देखील वाढतो. हे व्रत केल्याने वैवाहिक सुखाची प्राप्ती होते आणि उत्तम आरोग्याची सुद्धा प्राप्ती होते. तर बघा, आपल्या जीवनामध्ये नेहमी वैभवाची प्राप्ती होते. आपल्या घरामध्ये जर आर्थिक टंचाई निर्माण झाली असेल किंवा तुमचा वा व्यापार उद्योग नीट चालत नसेल, तुम्हाला जर तुमच्या विवाहामध्ये अडचणी येत असतील किंवा तुमच्या विवाहामध्ये काही अडचणी असतील, तुमच्या पती पत्नीची पटत नसेल किंवा तुम्ही खूप कष्ट करूनही तुम्हाला योग्य ते मोबदला मिळत नसेल, तर बघा, अशा प्रकारच्या सर्व समस्यावर किंवा या अडचणीवर आपल्याला हे अष्टलक्ष्मी व्रत करायचे आहे. हे अष्टमी हे अष्टलक्ष्मी व्रत हे अत्यंत प्रभावशाली व्रत आहे. या व्रताला माता लक्ष्मीच्या आठ रूपाची पूजा केली जाते. तर बघा, या श्रावण महिन्यामध्ये जर आपण दर शुक्रवारी हे व्रत केले तर आपल्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी राहत नाहीत. तर हे माता लक्ष्मीचे आठ स्वरूपातील पूजा आहे. त्याचबरोबर बघा, हे अष्टमी अष्टलक्ष्मी व्रत केल्याने आपल्या घरातील तर दारिद्र्यता दूर होणारच आहे. त्याचबरोबर आपला नोकरी, धंदा, व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल यामध्ये सुद्धा आपल्याला यश प्राप्ती होते. आपल्या घरातील मुलांचे आरोग्य स नीट राहते. आपल्या घरातील पतीची, तुमच्या मुलांची प्रगती होते. आपल्या घरातील वातावरणसुद्धा अगदी शांत राहते. आपल्या घरामधील कलह भांडणे मिटतात आणि समाजामध्ये सुद्धा आपली प्रतिष्ठा वाढते. हे इतके प्रभावशाली व्रत आहे.
तर बघा, माता लक्ष्मीच्या श्री आदिलक्ष्मी, श्री धान्यलक्ष्मी, श्री धैर्यलक्ष्मी, श्री गजलक्ष्मी, श्री संतानलक्ष्मी, श्री वे विजयलक्ष्मी, श्री विद्यालक्ष्मी आणि श्री ऐश्वर्यलक्ष्मी. तर या आठ स्वरूपातील माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची असते. तर बघा, ही पूजा कशा प्रकारे आपल्याला करायची आहे हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, देवी लक्ष्मीचे पहिले स्वरूप आहे लक्ष्मीचे आणि त्यांची साधना केल्याने भक्ताला अनेक प्रकारचे सुख आणि संपत्ती मिळते. त्याचबरोबर बघा, धनलक्ष्मी माता, तर या देवीची आपल्याला स्वरूपाची पूजा करायची असते. जप ध्यान केल्याने भक्तांचे घर नेहमी संपत्तीने भरलेले असते, त्याला कुठल्याही प्रकारचे धनधान्याची कमतरता राहत नाही. तर बघा, तिसरे स्वरूप आहे ऐश्वर्यलक्ष्मी. या देवी लक्ष्मीच्या स्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला समाजात खूप प्रसिद्धी मिळते आणि त्याची कीर्ती आणि प्रतिष्ठा वाढते. त्या व्यक्तीला जीवन जगत असताना अनेक ऐश्वर्याची सुद्धा प्राप्ती होते. तर बघा, संतानलक्ष्मी, या संतानलक्ष्मी माता मातेची पूजा केल्याने आपल्याला संतानाची प्राप्ती होते. आणि त्याचबरोबर बघा, जर आपल्याला संतान प्राप्ती झाली असेल तर आपल्या मुलांच्या किंवा त्यांच्या भविष्यासाठी सुद्धा आपल्याला ही पूजा करायची असते. ही पूजा केल्याने आपल्या मुलांचे दीर्घायुष्य वाढते, त्यांच्या प्रगती होते. तर बघा, धान्यलक्ष्मी माता, धान्यलक्ष्मी माता या रूपाची पूजा केल्याने आपले घर धनधान्याने भरून जाते. आपल्या घरामध्ये कधीही धान्याची कमतरता राहत नाही. तर बघा, अशा प्रकारे धान्यलक्ष्मी मातेची पूजा केल्याने आपल्या घरातील सर्व समस्या दूर होतात. आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नेहमी राहते. गजलक्ष्मी माता, तर गजावर स्वार असलेली देवी लक्ष्मीच्या या रूपाची आपण पूजा करत असतो तर व्यक्तीला राजसत्ता, सरकार इत्यादीकडून अनेक प्रकारचे सुख प्राप्त होते. देवीचे हे रूप शेती करणाऱ्या लोकांसाठी खूप वरदानाचे मानले जाते आणि या स्वरूपाची पूजा केल्याने शेतकऱ्यांना चांगले फळ मिळते. त्याचबरोबर व्यापार, उद्योग असेल किंवा अनेक ठिकाणी सरकारी कामे असतील, या राजसत्ता यासारख्या अनेक क्षेत्रामध्ये त्या त्या व्यक्तीची प्रगती होते. म्हणूनच गजलक्ष्मी मातेचे हे स्वरूपाची पूजा केल्याने माणसाला प्रत्येक ऐहिक सुखाची प्राप्ती होते. माता लक्ष्मीचे पुढचे स्वरूप आहे वीरलक्ष्मी माता. वीरलक्ष्मी हे कात्यायनी रूप मानले जाते. असे मानले जाते की शुद्ध अंतःकरणाने पूजा केल्याने देवी वीरलक्ष्मी आपल्या भक्ताला कधीही अकाली मृत्यू येऊ देत नाही आणि अकाली मृत्यूपासून त्याचे संरक्षण करते. त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मीचे आठवे रूप आहे विजयलक्ष्मी. जर तुम्ही कोणत्याही प्रकरणात न्यायालयाच्या कचाट्यात सापडले असाल तर नेहमी शत्रूंची भीती वाटत असेल तर या विजयलक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. या लक्ष्मीच्या पूज पूजा करण्याने आपल्याला विजयी प्राप्त होतो आणि या या लक्ष्मीच्या कृपेने आपले शत्रू स्वतः पराभव मानून तुमच्या पुढे गुडघे ते टेकतात. म्हणूनच बघा, ही विजयालक्ष्मी देवीची पूजा करणे सुद्धा खूप महत्त्वाचे मानले जाते. या आठ स्वरूपातील माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्यावर माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो आणि आपल्या सर्व समस्या दूर होतात. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला अष्टलक्ष्मी मातेची पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर बघा, श्रावणातील शुक्रवारी आपल्याला हे व्रत करायचे असते. तर बघा, श्रावणातील शुक्रवारी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे आणि माता लक्ष्मीच्या नावाने हा उपवास करायचा असतो. तर बघा, संध्याकाळी दिवे लागणीला आपल्याला पूजा करायची असते. शुक्रवारी संध्याकाळी दिवे लागणीला आपल्याला पाटावर अष्टलक्ष्मी मातेचे फोटो ठेवायचे आहेत आणि त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला आसनावर बसून माता लक्ष्मीच्या पू या फोटोंची पूजा आणि अर्चा करायची आहे. धूप, दीप, नैवेद्य आणि आपल्याला फुले अर्पण करून माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. नैवेद्यासाठी आपल्याला तांदळाची खीर बनवायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला अष्टलक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला श्रीयंत्रावर सुद्धा माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. तर बघा, जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर या पूजेमध्ये आपल्याला श्रीयंत्राची स्थापन करायची आहे आणि त्यांची पूजासुद्धा करायची आहे. पूजा करायच्या वेळी आपल्याला श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करत अस करत असताना आपल्याला श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे. त्यानंतर बघा, आपल्याला महालक्ष्मी अष्टकमसुद्धा म्हणायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला माता लक्ष्मीची ही पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवून माता लक्ष्मीची आरती करायची आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीची अशा प्रकारे पूजा करायची आहे. तर बघा, या श्रावण मासामध्ये दर शुक्रवारी अष्टलक्ष्मीची जर तुम्ही पूजा केली तर सुख, समृद्धी, सौभाग्याची प्राप्ती होते. आपल्या घरातील ज्या काही सर्व अडचणी असतील, तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या सर्व सुटू लागतात. तर बघा, अष्टलक्ष्मी मातेचे हे जर तुम्ही व्रत केले तर नक्की तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येते आणि त्याचबरोबर आपला भाग्योदयसुद्धा होतो. माता लक्ष्मीच्या आठ स्वरूपातील ही पूजा खूप महत्त्वाची मानली जाते. तर बघा, अशा प्रकारे अष्टलक्ष्मी व्रताची ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.